नमस्कार मित्रांनो, मी आहे मनोज आणि या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. तर आज विशेष आज टॉपिक घेऊन आलेला आहे. तर जेव्हा आपण सहलीला वगैरे कुठे धरण धरण असेल किंवा डॅम असेल किंवा कुठे धबधबा असेल, तर आपण किंवा नदीकाठी एखाद्या मोठ्या पर्यटन गाजलेले असेल, अशा ठिकाणी आपण जातो आणि पाण्याचा अंदाज आपण घेत नाही आणि डायरेक्ट आपण उडी वगैरे मारतो आणि त्याच्यामध्ये पोहतो, असे आपण कृत्य करतो. आणि हेच बऱ्याच ठिकाणी असं आपल्याला घडून येत आहे की जे त्याच्यामध्ये उडी वगैरे टाकतात आणि ते बुडतात कसे, एवढे पोहण्या पोहणारे एक्सपर्ट असतात तरी पण त्याच्यामध्ये बुडतात कसे? तर त्याचे एक तुम्हाला एक फार एक रिसर्च करून एक मी कारण सांग सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर विशेष म्हणजे कसं आहे, आपण जे आपण किती पण पोहतो आणि किती पण हे करतो, म्हणजे पोहण्यामध्ये एक्सपर्ट असू, तरी पण आपल्याला असे अनेक उदाहरणं आपल्याला ऐकायला भेटलेले आहे किंवा पाहिलं पण असेल तुम्ही. तर मी पण हे प्रत्यक्ष पाहिलेले पण आहे आणि अनुभवलेले पण आहे. पण ते एक तुम्हाला सांगतो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तेव्हाच समजेल. तर आपण जेव्हा एखाद्याकडे फिरायला जातो, तर आपण एखादे एखाद्या डॅमवर किंवा मोठ्या नदीकाठी मस्त फिरायला जातो आणि आपण डुबकी त्याच्यामध्ये घेतो आणि मस्त पोहतो मित्रांच्या बरोबर किंवा असे काहीतरी खेळ खेळतो पाण्याचे आणि अचानक ते बुडून मरतात. तर त्याचे एक रिजन एक असं आहे, म्हणजे कारण एक आहे की तिथे जी हा तुम्ही भूताला मानतच असताल असाल किंवा नसाल, पण हे एक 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 खरोखर कारण आहे. कारण की जेव्हा आपण भूत हे भूतावरती विश्वास बरेच असे लोक ठेवत नाही, पण हे सत्य आहे, भूत आहे. तर ते एक आपण जेव्हा नदीकाठी जातो किंवा एखाद्या विशिष्ट जागा अशी ठरलेली असते, त्या ठिकाणी बरेचसे पर्यटक म्हणजे तिथे पाहण्यासाठी, उदाहरणार्थ डॅमवरती किंवा मोठी न नदी असेल त्या ठिकाणी आपण आंघोळी करतो. तर आपण असे मजेमजेत खेळत असताना अचानक बुडतो, तर ते बुडतात कसे? तर त्याच्यामध्ये एक कसं कारण आहे की आपण उडी टाकतो आणि ते खेळता खेळताच ते आपण एक्सपर्ट असून पोहत पोहण्यात असून तरी पण आपल्याला ते भूत फसवतं. तर ते फसवतं कसं? तर भूत हे त्याच्या एक काली छाया आहे, म्हणजे एक आत्मा आहे. तर तो आत्मा आपल्या अंगामध्ये शिरतो. हा शिरतो कसा? तर जेव्हा शिरतो तेव्हा माणूस हा त्याला समजत नाही आणि तो स्तब्ध उभा राहतो. तुम्ही कधी पण असे अनुभव घ्या, क कधी पाहायला नक्कीच खरोखर तुम्हाला भेटेल. पण बघा, जेव्हा तो आतमध्ये शिरतो आत्मा, तर तेव्हा तो माणूस एकदम स्तब्ध उभा राहतो आणि घाबरल्यासारखा दिसतो. असा तुम्हाला आढळल्यास तर त्याला लवकरात लवकर खेचून बाहेर काढ. तर तो एकदम घाबरलेला असा असेल आणि जेव्हा तो घाबरलेला आणि असा स्तब्ध उभा राहिलेला असेल, तर त्याला लगेच पाण्यामध्ये त्याला कशाने सहाय्याने किंवा त्याला केसाला वगैरे पकडून त्याला पटकन खेच खेचण्याचा प्रयत्न करा. आणि हे एकट्याने प्रयत्न करू नका, तर दोघे तिघे त्याला सोबत हे करा, कारण की जेव्हा तो असतो त्याच्यामध्ये शिरलेला तेव्हा त्याला पण त्याला कळत नाही आहे, तर असा तो घात करतो भूत. तर तो त्याच्या अशा पद्धतीने त्याच्यामध्ये ए, म्हणजे भूत शिरते, म्हणजे त्याची जी खा काली छाया असते, भूताचा जो आत्मा असतो, भूत हे डो डोळ्याला तुम्हाला दिसणार नाही, पण ह्या जी काली छाया आहे ती अशी सहज म्हणजे कोणाच्या पण जो असं त्या असं सहज कोणाच्या पण आहे ते जो त्यांनी त्याच्या जर त्याच्यावरती अटॅक करायचा विचार असेल त्याचेच ती शरीरामध्ये घुसते. तर तुम्ही प्रत्यक्ष असं कुठे बघितलं ना तर नक्कीच खरोखर त्या कोणी बुडत्याला त्यांनी बुडत असेल तर त्याला खरोखर त्याला वाचवण्याचा प्रयत्न करा आणि जेवढं तुम्हाला शक्य होईल तिकडे फिरण्याचं कमी करा. म्हणजे फिरायला तुम्ही जा व्यवस्थित, पण पाण्यामध्ये आपला जेव्हा अंदाज नाही पाण्याचा अशा ठिकाणी पाण्यामध्ये उडी नका मारू. हे खरो फार विशेष आहे मित्रांनो. तुम्हाला हे हा व्हिडिओ तुम्हाला एक मजाक पद्धतीने तुम्हाला वाटत असेल, पण हे सत्य आहे. तर मित्रांनो, अशा बऱ्याच अशा गोष्टी आपल्या समाजामध्ये घडतात आणि बऱ्याच अशा ठिकाणी असे आपल्याला घडून हे घडून म्हणजे असे घडलेले तुम्ही ऐकले असेल किंवा पाहिलेले पण असेल. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरू शकतो म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. कदाचित तुम्ही हा विश्वास ठेवला आणि असे अशा घटना का घटनापासून तुम्ही नक्कीच वाचाल आणि जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर जाल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की असे असे ह्या ठिकाणी होत आहे किंवा हो होत होते म्हणून आपण पाण्यामध्ये उडी मारण्याचा प्रयत्न करू नका. तर मित्रांनो, आपण जे काय फिरायला वगैरे जातो तर लांबूनच असं बघायचं किंवा कुठेतरी आपण चढायचं नाही, म्हणजे काहीतरी एक असं एक आपण मनाला सुचते तसं त्याप्रमाणे करायचे, म्हणजे जेणेकरून त्याने उडी मारली आणि मी पण जातो त्या पाण्याचा आनंद घेतो असं नका करू. शक्यतो तुम्हाला वाटलेच तर म्हणजे असं कमी कमी पाणी असेल तिथेच आंघोळी करा, कारण की आपल्या त्या पाण्यामध्ये अंदाज नसतो. तर मित्रांनो, तुम्ही काळजी घ्या आणि आजचा व्हिडिओ हा छोटासा इथेच संपवतो. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बाय बाय.